शिवसेनेकडनं विविध ठिकाणी आंदोलनं सध्या करण्यात येत आहेत. यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी Mumbai पोलिसांनी Wankhede Stadium परिसरात मोठ्या प्रमाणावरती बंदोबस्त वाढवलाय. वानखेडे स्टेडियमच्या सर्व गेट्सवरती पोलिसांचा तगडा बंदोबस्त करण्यात आलाय. विशेषतः poly umrigar gate या महत्त्वाच्या प्रवेशद्वारावरती barricading लावून सुरक्षा कडक करण्यात आली आहे. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
आशिया कप स्पर्धेला सुरुवात झाली आहे. आज भारतीय आणि पाकिस्तान संघामध्ये संध्याकाळी 8 वाजता सामना रंगणार आहे. पण याचा कुठेतरी विरोध करत shiv Sena उद्धव ठाकरे गटाकडून विविध ठिकाणी आज आंदोलनं करण्यात आली आहेत. याच पार्श्वभूमीवर सध्या वानखेडे परिसरामध्ये म्हणजेच मरीन ड्राईव्हच्या एकंदरीत परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती पोलिसांकडून बंदोबस्त हा वाढवण्यात आला आहे. सध्या आपल्यासमोर poly umrigar gate आहे, जे वानखेडे स्टेडियमचं प्रमुख गेट आहे. त्या दरवाजाबाहेर मोठ्या प्रमाणावरती barricading लावत पोलिसांचा बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर अनेक ठिकाणी पोलिसांकडून पोलिसांचा बंदोबस्त हा वाढवण्यात आला आहे. कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांकडून सर्वतोपरी काळजी घेण्यात आली आहे. कॅमेरामन विजय देसाईसह ईशान देशमुख, ABP Majha, Mumbai.